C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ इथं ग्रामीण कथाकार शंकर पाटील ग्रंथालय यांच्या वतीनं विविध क्षेत्रामधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व तारदाळ गावचे सुपुत्र सुशांत वसंत खांडेकर यांची सांगली येथे उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलत असताना सुशांत खांडेकर यांनी मुलांच्यावर पालकांनी कोणतेही दडपण न आणता त्यांच्यामधील विविध कलागुणांचा विचार करून त्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं, म्हणजे ते त्या त्या क्षेत्रामध्ये उज्ज्वल यश संपादन करतील. अशा अनेक क्षेत्रांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या ग्रंथालयाच्या मार्फत होत असलं त्याबद्दल ग्रंथालयाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्वांचेच आभार व्यक्त केले. यावेळी अनुष्का लक्ष्मण कारंडे, श्रेया शिवाजी शिंदे, वेदिका सुनील फराकटे, कल्पना नारायण शिंदे या विद्यार्थिनीचा दहावीमध्ये विविध शाळेमधून पहिला नंबर आल्याबद्दल, सुजित सुरेश मगदुम व आदित्य सुधाकर कदम यांनी बारावी नीट परीक्षेमध्ये यश संपादन केल्याबद्दल, अस्मिता महादेव वाडेकर हिने एल एल बी मध्ये यश संपादन केल्याबद्दल, ओंकार अण्णासू हिंगमिरे यांची महावितरणमध्ये निवड झाल्याबद्दल आणि संजना बाबासाहेब वाघमोडे हे महिला क्रिकेटमध्ये राज्यस्तरीय क्रिकेट खेळत असल्याबद्दल उपजिल्हाधिकारी सुशांत खांडेकर व अनेक मान्यवर यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, लोकनियुक्त सरपंच सौ पल्लवी पवार, उपसरपंच मृत्युंजय पाटील, यशवंत मानी, यासीन मुजावर, प्रकाश खोबरे, के जी पाटील, सचिव पवार, विनोद कोराणे, प्रवीण पाटील, सूर्यकांत जाधव, रम रमेश नर्मदे, विलास पाटील, आर डी शिंदे, गणेश पाटील, निलेश वाणी, डॉक्टर विजय भगत तसेच गावातील अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.